एसी मध्ये गार झाला पाय.
काय झाला? एसी काय एसी लावले आणि आणि सगळे झोपले. हो थांब दाखवूया.
गार झाला झोपायला.
हे बघा सगुना, थंडी लागली तुका?
पांघरुणा घेऊन.
एसी लोळत लोळत खाय गेलेलंस बेब्या सकाळी सकाळी. आणि म्हणते शेंगा तोडी. आम्ही बोललो शेंगा तोडू नका, आपल्याला व्हिडिओ बनवायचे होते. बघा मित्रांनो, आपल्या झाडावरती मस्त शेंगा आलेल्या आहेत, नंतर आपण कव्हर करू ते. चलो
वा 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 वा, उठल्या उठल्या
थांबा, एसी झोपलं, एसी लावली आपण मे महिन्यासाठी.
कुठे आहे ती पहिली एसी?
हे बघा, अरे बेबी बेबी वेकअप. हे बघा मित्रांनो, मे महिन्यासाठी आपण एसी लावली आहे आणि एसी मध्ये सगळे कुडकुडले आहेत. हे बघा प्रोता कशी बुरनोशी मारून झोपले. हे बघा प्रोता, गुड मॉर्निंग. आणि हा चिनू आहे बघा कसा झोपलाय बुरनोशी मारून. व्हॉट्सअप मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Flow with care या युट्यूब चॅनलवरती. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, मी कालच सिंगापूरवरनं गोव्याला आलो आणि गोव्यावरनं इथे आलो आपल्या गावी कोकणामध्ये. आणि आजचा प्लॅन असा आहे की आपण मासे पकडायला चाललोय. ॲज युजल कोकणात आल्यावरती कोकणात आल्यावरती ऍक्टिव्हिटी करायलाच लागते. आई काय म्हणता, मासे घेऊन येऊ?
मासे घेऊन ये.
खायचे खाऊचे आहेत,
कैसे खायला कसे मिळणार?
बघूया खायचे भेटतात ते.
घेऊन ये, कसे मिळतील ते.
हा ए चला ए,
हो जावा जावा जावा.
अरे चलो रे भाई.
चल चल राजू, ए राजू.
Good morning Konkan.
Good morning. ते बघा मित्रांनो, तिकडे मासे गरवण्यासाठी प्रयत्न चालू आहे, काय काय करतायत. आणि आपण इथेच फिशिंग करणार आहोत. कोणता ब्रिज आहे रे? गडी तामणेचा ब्रिज ना? हम्म काय सुंदर खाडी आहे. पाणी कमी आहे ना?
पाणी कमी सुकलं आहे ना पाणी. तर आपण वाण लावणार.
हे कुठे जाते ही खाडी पुढे?
ही शिरगाव वगैरे त्या साईडला जाते.
अच्छा चला मग,
चला नाना, चल राजू.
चलो रे. गाडी आपण इथेच पार्क केलेली आहे आता ब्रिज वरती आणि सेफ आहे, लाईनच्या आतमध्ये आहे, थोडीशी बाहेर असेल.
डिकी कोण?
डिक्की खोलू. अच्छा काय आहे डिक्की मध्ये रे?
ते आहे ना झाड.
जाळा
मग टाकू नको.
घ्या. एवढी गोन बाबा माझे,
मग कमीच आहे तरी. ते पाण्याची बाटली घ्या का नको?
छोटी घे एक.
छोटी गाडी मोठीच आहे एक.
खया ती
त्यात नाही राहून दे का.
नको, मला नाही वाटत लागेल आपल्याला.
ते झालं.
चला मग.
दोन कपडे घेऊन ठेवायला म्हणजे गाडी पुसायला.
चलो.
म्हणजे लय बारीक आहे, लय मोठी.
ते बघा खेकडे काढतायत बिळामधून. आई शपथ, काय ते काठीनी काढतो की काय?
तार आहे,
तार आहे.
त्याच्यात बिळात टाकतो
जाड तारेचा आकडा.
हा हा,
मी ह्या बेळात ना काढलेली मोठी कुर्ली.
हे इथून
हा, कमीत कमी सातशे ग्रॅम
त्याला भेटलाय वाटतं, तो काढतोय का काय करतोय?
काढणार ते.
ओ मासे लागले काय? एकच गावलो. हा,
कुर्ली काढतात बाहेर.
काढून दाखवा जरा आमका पण. काय नजारा आहे यार, सीनरी बघ ना,
इथे हे कसं समोर
एकदम रंपाट काम आहे भाई.
भारी.
हुडी हुडी हड्डा आहे, हुडी हुडी हड्डा
काढणार हा, पाच मिनिटं थांबूया आपण.
काढता तो ना.
गडगडता आतमध्ये.
अरे आज जाता पूर्ण मेल्या, मुंडकी घातल्या ना आत पूर्ण. हो बघ, लोळलो फुल
मी ह्या बेळात ना काढलेली, खूट घेतलेला, कुर्ली दिसलेली मला.
फुल माखलो हा तो.
तेच ना, मग खेकडे असेच पकडूचे असतात गावात मुंबई, असे वर वर इलेले पकडूचे.
बाबू तू पण पकडलास खेकडे? किती गावले रे अजून? गुली गुली गट्टा देखो, गुली गुली गट्टा, कोकण का रपटा देखो. कसला डेंजर पायवाट आहे. नाना खाली बघून चला, फुसफुस.
हम्म. अरे चाल रे, रामेश्वराचं नाव घ्यायचं आपलं, आपलं रामेश्वर ग्रामदैवत आहे.
<laughs> नाना एकदम धीट माणूस आहे आमचा, डेंजर काम आहे.
म्हणूनच लागतं गावात येऊन, नाही तर ते राहतच पण नाही गावात.
डेंजर झिराड हा तो, डेंजर झिराड, कोतळा गँगचा लीडर.
दीड एक वर्षाने आपण दोघे जण गावात राहणार आहे आता. <laughs>
रवा काहीतरी बिझनेस टाका,
हम्म मला घेऊन ये बिझनेस.
राणे बिस्ट्रो टाका, राणे बिस्ट्रो, नाहीतर राणे राणे कालवा कॅफे टाका. काय म्हणता मित्रांनो, राणे कालवा कॅफे काय जबरदस्त नाव आहे ना कोकणामध्ये.
वर सांभाळणे.
अरे काटेरी झुडप.
हे बांबूचा झाड आहे, हे ह्या बांबूचा झाड आहे बघा, अन्नाच्या समोर आहेत ना ते बांबू, ते
हा, अरे जांग्या कोणी ठेवलं नाही मेले.
ते राहत ते विसरलं की विसरलो पण.
भा भावा आता काय करणार आहेस तू? हे हे जाळं कुठे टाकणार आहेस?
झाडं इकडून पूर्ण तिथपर्यंत लावायचं आहे आणि पुरून घ्यायचं.
हा अच्छा, आणि पाणी भरल्यावरती मग आपल्याला मासे भेटतील ना?
पाणी भरल्यावरती ते वरती करायचं.
अच्छा, वरती पण खेचायला लागेल अजून.
वरती घ्यायचं ते दुपार.
अच्छा, आणि तो दांडको कशाक लावला रे?
वरती घेऊन
ते आपल्याला वरती.
ते वरती घेतल्यानंतर याला लॉक करण्यासाठी ते हे उभं राहणार, पाणी पूर्ण सुकेपर्यंत.
हा हा हा, मग आता हे असं जाळं म्हणजे ते व्हॉलीबॉलला नेट लावतात तसं लावणार का आपण?
असं लावणार नाही, बसवून ठेवणार पाण्याखाली लपवून, म्हणजे माशाला समजणार नाही.
अच्छा. हम्म.
असं रोजच्या सारखं आतमध्ये
एस टी जाते वाटतं बा ब्रिज वरून. अरे वा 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 वा, काय सीन आहे मित्रांनो. बघा, हा हा हे कोकणातला निसर्ग आणि हा मिस करता कामा नाही. म्हणजे एवढी सॉलिड मजा येते ना, नुसतं तुम्ही सीनरी बघा, असं मन प्रसन्न करणारी सीनरी आहे. आणि मी मित्रांनो तुम्हाला हेही सांगेन, इथे बघा एक बिअरची बॉटल पडलेली आहे. तर आपल्या सगळ्या भावांना मी असं रिक्वेस्ट करेन की आपल्या नद्या आपल्या खाड्या खराब करू नका. बरेच ठिकाण आहे जिथे बसून तुम्ही शांत पिऊ शकता, पण असं आपल्या पाण्यामध्ये हे फेकू नका बाटल्या वगैरे, आहे की नाही रे मित्रांनो?
होय होय.
बरोबर हा.
वा, आपली व्हॉलीबॉलची नेट लागलेली आहे सरस एकदम.
बरोबर आलो आम्ही. आता ती वरती करून ठेव आणि खाली त्याच्या पुरून लाव.
लपवायला लागेल नाही?
हा, आधी खालची बॉटम आहे ना, ती फिक्स पाण्यात चिखलात बसवली पाहिजे.
हा, नाही तर त्याच्या खालून जातील ते.
हा, ती हलकीशी.
नमस्कार, काय म्हणताय?
युट्यूबर आहे कुठचा?
होय, मुंबई.
नाही नाही, नाव काय?
चॅनलचं नाव flow with care, flow with care, with care.
हा, flow Care. अच्छा अच्छा.
Subscribe करा चॅनलला आपल्या.
हो हो.
काका भेटतील मासे वाटता भेटात?
आता भरती येईल तेव्हा.
होय. हा, तिथे
काय नाव तुमचं?
कोण? आम्ही आम्ही राणे पडेलकर.
पडेल पडेलवरून आलात?
आम्ही ऍक्च्युली आमचं मेन घर आहे विजयदुर्गात, पण आम्ही इथे घर बांधलं तळे बाजारात.
हं. अच्छा अच्छा.
हा, ए सावकाश रे, डुबकी मारशील नाही तर नाना.
एवढं का पाणी नाही राहिलं डुबकी मारून.
मित्रांनो, आपला नेट लावून झालेला ऍक्च्युली ऑलमोस्ट, आणि आता हे नेट लावणार आणि इथे पाणी भरलं ना थोड्या वेळाने, तर आपण नंतर येऊन मग हे नेट खेचायचं आणि बघूया मग आपल्याला काही मासे भेटतायत का. वापस उसको सुला दिए, खडा अभी खडा नहीं रख. अच्छा अच्छा, नंतर नंतर ते वरती खेचणार ना. हाँ, ऐसा है क्या? मेरे को लगा वो फुटबॉल की तरह नहीं, मेरे को लगा वो वॉलीबॉल की तरह नेट खड़ा ही रखेंगे.
नाही नाही.
नहीं, सही है. मित्रांनो, जसं तुम्ही पहाटे पाहिलं होतं, मित्रांनो जसं तुम्ही सकाळी पाहिलं होतं की आम्ही वान लावायला आलेलो इथे गडी तामण्याच्या इथे, आणि वान लावून आम्ही परत गेलेलो. तर आत्ता आम्ही आलोय दुपारी, कारण आता भरती झालेली आहे, पाणी वाढलेलं आहे, हवं तेवढं पाणी आहे आता आम्ही बघितलं ब्रिजच्या खाली तिथे पाठी. तर आम्ही आता निघालोय ते वाहन वरती उचलायला. एकदा वाहन वरती उचललं की मग नंतर दोन तीन तासांनी येऊन मग आपण बघायचं की मासे भेटलेत की नाही. तर चला तीही प्रक्रिया बघून घेऊया.
हा बघा आपला हा भाव आला आता, हाच पाण्यात उतरलेला आणि त्यानेच नेट वरती केले. झालं आपलं काम. आता काय तीन चार तासांनी यायचं ना?
तीन चार तासांनी यायचं आहे, तोपर्यंत लंच वगैरे करून येऊ आपण.
हम्म ओके, चला मित्रांनो लंचला जाऊया. आता वानिवड्यामध्ये आपला लंच आहे. काय स्पेशल आहे बघूया राजूच्या घरी.
फणसाची भाजी,
आई शपथ, जन जन जनता रे जनता, जनता भाजी आहे आज, वाट आहे म्हणजे.
जनता भाजी
चला
आणि काळ्या वाटाण्याचा सांबार.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत जिथे आपण नेट लावलेलं सकाळी आणि दुपारी येऊन ते वरती चढवलेलं. आता टाइम आहे बघायचं की आपला हा जुगाड सक्सेसफुल झालाय की नाही वाण लावण्याचा.
याच्यानंतर पण तीन तास जातील अजून.
काय म्हणतो, तीन तास?
हे पाणी जसं सकाळी होतं ना तसं सुकणार.
हा,
तोपर्यंत आपल्याला हे जाळ टाकून आतले मासे याच्यात अडकतात काय बघायचं आहे.
आपा ऐसा भी है डबल नेट, मतलब डबल डबल जुगाड.
गोडा पाणी आहे ना नाना हे?
त्याची टॉप
आणि आपल्या सोबत आता प्रशांत भाई पण आलेला आहे फुल पॅन्ट घालून. आता पॅन्टीचे बेंड वाजणार आहेत तेव्हा तिथे. आणि तिथे कुठेतरी लांब ना सकाळी पूजा वाचण्याचं काम चालू होतं आणि आता एकदम लग्नाची वरात येते ना तसा बँड बाजा वाजतोय. तेव्हा
ढिल्ल टाकत जा, ढिल्ल करत जा. वर
तन तन रंगता है तो आजा रसिया नाही तो मैं ये चली.
ह्या पाण्यात ही कडन घेऊन जा.
केवढी लांब अरे ही नेट.
नाही मोठं.
तो बघ आता पाठी पाठी जातोय, नेट पसरवतोय. म्हणजे ह्या गॅप मध्ये राहिलेले मासे पण भेटणार ना रे, असं काहीतरी सेटिंग आहे ती.
हम्म पाणी सुकण्या अगोदर ह्याच्यात मासे अडकून आपण धरू शकतो. मासे जर असलेच ना चांगल्यापैकी.
अरे पण पाणी आटणार कधी हे? अजून चार फीट पाणी आहे.
तीन तास
तीन तास म्हणजे अजून चौथ्यांदा येऊचा लागत लागत.
आपण घरी जाऊन येऊया थोड्या वेळात.
हे शपथ, हे एक दिवसाची इन्व्हेस्टमेंट आहे असे मासे पकडायचे म्हणजे. नाही रे?
वन टाइम लॉंग टाइम मच्छी खाओ, ताजा ताजा.
इन्व्हेस्टमेंट असं टाकते काय मत ना.
अरे तुझ्या आवाजाने मासे पळतील आधी नाना.
नाही नाही पळत.
काय मित्रांनो, पुन्हा एकदा स्पॉट वरती आलेलो आहे जिथे आपण आपला वाण लावलेला. राजू आता उतरला पाण्यात. जय श्रीराम राजू, हर हर महादेव.
जय श्रीराम. पहिला
बघूया काय ते कमाल तुझी.
पहिला आपला माल हातात घेऊया.
अच्छा, सकाळी मी बोललेलो मंतरलेला तर नारळ नाही भेटला, तर आता खरंच आहे की हे वरती झाड आहे ना बघा, त्याला खूप नारळ लागलेले आहेत, खतरनाक एकदम. त्याच्यातली एक एक क्वांटिटी खाली ड्रॉप होते राजूसाठी. क्या है?
इथे काहीतरी आहे वाटतं.
ते बघूया
काय हा जोरात बोल मेल्या.
बघा पहिला मी आला.
हा दोन आहेत ते छोटे छोटे. जाळी काढ त्यातली.
कुठं आहे
तेव्हा ते तर बा काय गोंडपाट काय काय म्हणतात त्याला, गोणी आहे ती
त्या पिशवीत.
गोणी? मेला त्याला गोणी, Marathi भाषा गोणी पण नाही.
गोणी, मग काय म्हणतात त्याला, बोरी. बोरी आहे. अरे बोरी म्हणजे आई शपथ आहे, काम तमाम होईल तुझं.
हा
हम्म
<laughs> अरे फेको रे फेको रे भाई, जल्दी जल्दी.
ठेवला ते आता तर झाड टाक, झाड टाक, तो झाली झाड
त्याच्यात किती पाच मासे आहेत ना? सहा.
आता कमरेक बांधित
अरे वा लडके.
बाबा. ई ओ गॉड,
ओय शपथ, ते बघ काय, बापरे बापरे बापरे,
my God.
किती ते खूप मिळाले ना,
हम्म. आणखी हे पाणी सुकलं असलं ना, हा सकाळी लावते एवढे जेवढं पाणी सुकं होतं तर सगळे मासे ते आपण पकडले असते.
तर अजून भेटलेच. हा हा
आणि आता काळोख होते, जेवढे भेटतील तेवढे पकडूया.
हा ओके ओके. पुढे पण आहेत अजून थोडे थोडे,
हा अरे अरे व्हेरी गुड.
ते काय तिथे लागलेत. सगळे सेमच आहेत ना ते, काय म्हणतात काळुंद्री,
कारण ते एक शेवता
चालेल
काय दवचा,
शेवता
शेवता
शेवता शेवता, ओके ओके शेवता.
येस,
हा
तो खूप टेस्टी असतो आणि महाग आहे मार्केट.
पाय सांभाळ रे, जास्ती पुढे जाऊ नको.
हम्म. इथे पुढे जाण्याचं आपलं काम नाही, भुसभुशीत काम आहे वाटतं.
शेवता मासा.
तो गेलो काय पण तो. अरे
इथे स्ट्रॉंग जरा वाटतंय रे म्हणून.
अरे स्ट्रॉंग नाही ती.
हे बघा एकाने नारळ पकडलाय आणि प्रशांत भाई ऑब्झर्व करतायत कधी खायला भेटेल. <laughs> कसले आहेत मासे ओळखू घेतात काय गे?
हे मासे
हा कसले आहेत ते?
ते एका मिळतात
शेडीचे घर
काळुंद्री आहे ती, काळुंद्री.
काळे तिथं म्हणजे
हा
काळुंद्री
हे गुंजली आहे, ही शेतकी हा, हे गुंजली होय, हे गुंजली आहे.
शेपटी. अच्छा गुंजली. <laughs> See I can recognise all the fish.
हे उपसूळ आहे ते दोन. हे काळे मासे मिळतात ते ते होते.
हम्म
काळुंद्री काळुंद्री.
हम्म काळे मासे मिळतात.
नाही मिळाले ना तरी
हे हे चांगलं आहे, हे चांगले आहेत.
मावशी कसे आहेत मासे?
चांगले आहेत, चांगले पण.
हे सगळे काळे आहेत, हे चांगले आहेत मासे, हे पण चांगले आहेत.
वँडी कम सी.
काय आणले मासे?
शेडीचे घर आहेत ते.
आणले नाही, पागवून आणले ते.
ते गुंजले आहेत, शेतके आहेत, हे बघ,
हा,
ते बघ
हे चांगले आहेत. हे काळे मासे आहेत.
काळे नाहीत ते, गुंजली आहेत ती.
ते कोणते आई?
ह्याच्यासारखे काळे मासे,
काळे काळे.
वँडी
हा,
काळे मासे आहेत, हे चांगले आहेत. हे बघ, पण
खर्ची खर्ची.
खर्ची.
हे भाजायचे ना, सारातले नाही करायचे ना?
चांगले आहेत ते. हं, हं.
शेवता दाखवा त्यांना.
हे काळे.
घे शेवतो दाखव.
शेवता
हे बघ, शेतकरी म्हणजे चांगला मावरा.
शेतू
हे एका पण काटा नाही आहे,
दिसतोय मस्त ना.
हा वहिनींना आवडतो ना खायला?
एका पण काटा नाही. हा शेतका आहे.
नाही, हा आवडतो मला.
तुम्हाला हा आवडतो?
काळे मासे ते काळुंद्री.
हे काळे आहेत, काळे मासे आहेत हे.
काळुंद्री म्हणतात ना त्याला गावी.
हा.
काळे म्हणजे काय,
वहिनी बघ काय सांगते, टेस्टी लागतं तुमचे.
ती बघ इथं दुसऱ्या गावात.
टेस्टी लागतात ते.
वहिनी एकदम प्रेझेंटेशन वाली आहे, भारी भारी काम.
मस्त आहेत.
आई कापते बघा मासे पकडून आणलेले ते आम्ही आता, कारण तिथे मांजर बाहेर म्याव म्याव करते. एक मासा खाल्लाय तिने ऑलरेडी. दोन खाल्ले, दोन खाल्ले.
निघून द्यायला लावलंय.